हाय, मी पूर्वी भावे. पावसाळा सुरू झाल्यानंतर आणि श्रावण महिन्याच्या आसपासचा काळ हा अतिशय वेगळ्या पद्धतीच्या अशा भाज्यांचा काळ असतो. म्हणजे रानभाज्या, ज्या भाज्या आपल्या नेहमीच्या वापरात नसतात पण तरीसुद्धा अतिशय चविष्ट असतात आणि खास करून पावसाळ्याच्या या दिवसांमध्येच पाहायला मिळतात, अशा या भाज्यांचा काळ. म्हणूनच आज आम्ही तुमच्यासाठी फारशा माहीत नसलेल्या पण चविष्ट असलेल्या या रानभाज्यांच्या वेगवेगळ्या रेसिपीज घेऊन आलोय. चला तर मग सुरुवात करूया चवदार चविष्टला. खरं तर आपल्या नेहमीच्या वापरामध्ये ठरलेल्या काही भाज्या असतात, पण पावसाळ्याच्या या दिवसांमध्ये निसर्गाची देणगी म्हणून आपल्याला काही वेगळ्या भाज्या पाहायला मिळतात आणि त्या भाज्या बऱ्याच वेळेला मार्केटमध्ये सुद्धा उपलब्ध होतात. या असतात रानभाज्या, ज्या अतिशय चविष्ट असतात आणि त्याचबरोबर फक्त या सीझनमध्येच आपल्याला मिळू शकतात. नक्की या रानभाज्या कशा ओळखायच्या आणि त्याचबरोबर त्यांचं काय वैशिष्ट्य असतं यावर एक नजर टाकूया.
पावसाळा आला की चमचमीत पदार्थांची आठवण येतेच, पण त्याचबरोबर चव चाखावी वाटते रानभाज्यांची. या रानभाज्या आपल्या नेहमीच्या बाजारातही हल्ली उपलब्ध आहेत, पण त्या ओळखायच्या कशा आणि त्यांची भाजी कशी करायची हा खरा प्रश्न. ही आहेत करटुलं. ही झाडाची फळं आहेत. आषाढ महिन्यात करटुल्याची ही फळं बाजारात हमखास दाखल होतात. या आहेत कुडाच्या शेंगा. एप्रिलच्या आसपास या झाडाला फुलं येतात. नंतर पावसाळ्यात याला शेंगा लागतात. या शेंगांचीच भाजी केली जाते. पावसाळ्यात पोट स्वच्छ राहण्यासाठी कृमीनाशक म्हणून ही भाजी खाल्ली जाते. हे करडूचं झाड आहे. या झाडांच्या कोवळ्या पानांची भाजी केली जाते. ही झाडं पावसाळ्यात फक्त 1.5-2 महिनेच उपलब्ध असल्याने ही भाजी जरा महागच असते. हा तेलपाटाचा वेल आहे. या तेलपाटाच्या वेलींचा पुढचा भाग तोडून त्याची भाजी केली जाते. पानं न खाता तेलपाटाच्या फक्त कोवळ्या देठांचीच भाजी चवीने खाल्ली जाते. मेथीसारखीच दिसणारी ही टाकळ्याची पानं. पाऊस सुरू झाल्यावर 15-20 दिवसात ही झाडं येतात. याच्या कोवळ्या पानांची भाजी केली जाते. अळूची पानं आपल्याला काही नवीन नाहीत, पण हे रान अळू आहेत. या अळूच्या पानांची ही भाजी किंवा वड्या केल्या जातात. मग या पावसाळ्यात इतर चमचमीत पदार्थांसोबत या रानभाज्यांची चवही चाखायला विसरू नका. कल्याणहून सुहास रेळेकरसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha.